एकीकडे भारत पाकिस्तानकडून संकटाचा सामना करत असताना दुसऱ्या बाजूला पाकिस्तानचा मित्र चीन भारताची डोकेदुखी वाढवत आहे. भारतानं पाकिस्तानचं पाणी बंद केल्यानंतर आता चीननं देखील भारताचं पाणी अडवायची एक योजना तयार केलेली आहे आणि त्याचा शुभारंभ देखील दोन दिवसापूर्वी चीननं केला. भारतात उत्तर पूर्व भागामध्ये अरुणाचल प्रदेश, आसाममधून वाहणारी ब्रह्मपुत्रा नदी ही चीनमधल्या तिबेट या प्रांतामध्ये उगम पावते आणि तिकडून ती प्रवास करत पहिल्यांदा पूर्वेच्या दिशेने वाहते आणि नंतर अचानक यू टर्न घेऊन भारतात अरुणाचल प्रदेशमध्ये प्रवेश करते. तिथून आसाममध्ये आणि पुढे ही नदी बांगलादेशमध्ये वाहत जाते. या नदीवर ज्या ठिकाणी ही नदी यू टर्न घेऊन भारतात प्रवेश करते त्याच्या अगोदरच चीनने निंची या ठिकाणी या नदीवर जगातलं सर्वात मोठं धरण बांधायची योजना आखलेली आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये त्याला मान्यता मिळाली होती. काल चीनचे पंतप्रधान ली कियांग यांनी एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस ला इथं भूमिपूजन करून इथल्या धरणाच्या बांधकामाची सुरुवात झाली. या धरणाचं भारताला काय नुकसान होणार आहे आणि अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू यांनी या धरणाला वॉटर बॉम्ब म्हणजे पाण्याचा बॉम्ब असं का म्हटलंय ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. चीनमधल्या यांगत्से नदीवर थ्री गॉर्जेस डॅम नावाचं एक धरण आहे. हे जगातलं सर्वात मोठं धरण आहे आणि त्याची वीज निर्मिती क्षमता आहे पंचवीस हजार मेगावॅट. मी वर म्हटल्याप्रमाणे ब्रह्मपुत्रा नदीवर चीन यांगत्से नदीवरच्या धरणापेक्षा तीन पट मोठं धरण बांधणार आहे, ज्याची क्षमता असेल साठ हजार मेगावॅट. ब्रह्मपुत्रा नदी चीनमधल्या तिबेटच्या भागामध्ये उगम पावते आणि या नदीला चीनमध्ये यारलुंग सांगपो असं म्हणतात. या नदीवर पाच वीज निर्मिती प्रकल्प उभे केले जाणार आहेत, ज्यामध्ये जमिनीखाली हे प्रकल्प उभे केले जातील, यांची उंची दोन हजार मीटर असणार आहे आणि येत्या आठ वर्षात हे संपूर्ण बांधकाम चीन पूर्ण करणार आहे. हे धरण उभं करण्याचं चीनचं खरं कारण काही असेल, पण ते सध्या सांगतायत काय ते समजून घेऊया. चीनचं असं म्हणणं आहे की वीज निर्मिती प्रकल्प निर्माण केल्यामुळे तिबेट आणि इतर भागातल्या जवळजवळ तीस कोटी जनतेला वीज उपलब्ध होईल. याशिवाय चीनची इतर इंधनांच्यावर असणारी मदार कमी होईल आणि तिथं चीनच्या विकासाला गती मिळेल, विशेषतः तिबेटच्या विकासाला गती मिळेल असं कारण चीननं पुढे केलंय. पण या धरणाचा फार मोठा फटका भारताला आणि भारताच्या आसाम किंवा अरुणाचल प्रदेश या राज्यांना बसणार आहे, ज्यांची लोकसंख्या देखील प्रचंड आहे. भारतासाठी सर्वात मोठा धोका निर्माण होईल तो म्हणजे या धरणातून कितपत पाणी सोडायचं किंवा नाही याबद्दल भारत आणि चीनमध्ये कुठल्याही प्रकारचा जल करार नाही. जसं भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सिंधू जल करार होता, ज्यानुसार भारत पाकिस्तानला तीन नद्यांचं पाणी वापरायला देत होता आणि तीन नद्यांचं पाणी आपण वापरत होता. तसा कोणताही जल करार चीन बरोबर भारताचा नाही. चीनचा अशा प्रकारचा जल करार इतर कुठल्याही देशाबरोबर नाही. त्यामुळं भारतात जे पाणी सोडलं जाईल त्यावर चीनचा कंट्रोल राहील. या कंट्रोलमुळे भारतामध्ये दुष्काळासारखी परिस्थिती चीन निर्माण करू शकतो, म्हणजे तो कंट्रोल चीनच्या हातात राहील.
दुसरी एक गोष्ट म्हणजे कितपत पाणी सोडायचं याचा कंट्रोल एकदा चीनकडे असला की चीननं जर अचानक पाणी या धरणातून सोडलं तर भारतातल्या आसाम, अरुणाचल प्रदेश या राज्यांमध्ये काही तासांमध्ये पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते, जी कंट्रोल करणं अशक्य होऊन बसेल. दरवर्षी तुम्ही पाहता की नैसर्गिक कारणामुळे देखील आसाममध्ये मोठ्या प्रमाणावर पूर येत असतो, तो देखील कंट्रोल होत नाही, अवघड होती परिस्थिती. तेव्हा जर मानवनिर्मित पूर आणला गेला जेव्हा हवा तेव्हा, तर त्यावर नियंत्रण कसं आणणार हा फार मोठा प्रश्न भारत सरकार पुढे असणार आहे. अरुणाचल प्रदेशमधला सियांग हा संपूर्ण प्रांत अशा प्रकारच्या पुरामध्ये उद्ध्वस्त होऊन जाऊ शकतो. म्हणूनच अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू म्हणतात की अरुणाचल प्रदेश सारख्या राज्यासाठी हा अस्तित्वाचा प्रश्न आहे आणि चीन या धरणाचा वापर एक वॉटर बॉम्ब म्हणून करू शकतो. अचानक पाणी सोडून भारतात प्रचंड मालमत्तेचं नुकसान तर होईलच, याशिवाय जीविताचं नुकसान देखील होऊ शकतं. भारतानं देखील या अगोदर अनेक वेळा चीनला हे धरण बांधण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला आहे, पण चीनने या गोष्टीकडे दुर्लक्ष केलंय. संयुक्त राष्ट्राच्या माध्यमातून या विषयामध्ये चीनवरती दबाव आणून देखील काही करता येणं अवघड आहे, कारण United Nations Water Courses Convention एकोणीसशे सत्त्याण्णव नावाचा जो संयुक्त राष्ट्राचा करार आहे, ज्याचा चीन भागीदार नाही, इतर देश भागीदार आहेत, त्यामुळे चीनवर कोणत्याही प्रकारचं तसंही बंधन आणता येत नाही. भारतातल्या आसाम आणि अरुणाचल प्रदेशमधल्या जंगल भागात बरोबरच तिथल्या जैवविविधतेला देखील फटका बसू शकतो. हे धरण इतकं मोठं आहे की चीन या धरणावर एकशे सदुसष्ट बिलियन डॉलर्स एवढा खर्च करणार आहे. हे धरण बांधल्यानंतर हिमालयामध्ये भूकंपाच्या समस्यामध्ये देखील वाढ होऊ शकते, कारण हिमालय हा भूकंप प्रवण भाग आहे. इथं मोठ्या प्रमाणावर भूकंप वारंवार होत असतात. जर असं एखादं धरण बांधलं गेलं तर अशा प्रकारच्या भूकंपांची तीव्रता वाढू शकते, जो संपूर्ण या भागालाच धोका निर्माण करू शकतो. आणि असं एखादं धरण जर फुटलं तर मग त्या भागात किंवा त्या पुढच्या भागात जी हानी होईल ती कधीही न भरून टाकता येणारी असेल. यामध्ये आणखी एक प्रश्न येतो, तो म्हणजे बांगलादेशचं काय? बांगलादेशला देखील ब्रह्मपुत्रा नदीतून मोठ्या प्रमाणावर पाणी पुरवठा होतो आणि बांगलादेश हा चीनचा मित्र आहे. जर चीनने पाणी अडवलं तर भारत देखील मोठ्या प्रमाणावर पाणी अडवायचं काम करेल. अरुणाचल प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे अप्पर सियांग हायड्रो पॉवर प्रोजेक्टच्या माध्यमातून भारतात ब्रह्मपुत्रा नदी जिथं प्रवेश करते तिथं लगेचच नदीचं पाणी अडवलं तर पुढच्या भागात जे नुकसान होऊ शकतं चीननं अचानक पाणी सोडल्यावर ते थांबवता येईल. त्यासाठी भारत सरकार देखील अशा प्रकारचं धरण अरुणाचल प्रदेशमध्ये बांधायचा विचार करते आहे, ज्याची कपॅसिटी असेल नऊ हजार सातशे पन्नास मेगावॅट. पण भारतानं अशा प्रकारचं धरण बांधलं तर बांगलादेशचं काय होईल हे मात्र सध्या कुणालाच समजत नाही. आणि चीनचा बांगलादेश जरी मित्र असला तरी चीन बांगलादेशची फिकीर यामध्ये करत नाही. आता सध्या भारत आणि चीन यांच्यामध्ये फक्त ब्रह्मपुत्रा नदीतून जे पाणी वाहतं त्याच्याबद्दलचा डेटा शेअरिंग बद्दलचा एक करार होता, म्हणजे किती पाणी सोडलं आणि किती पाणी आहे याबद्दलचा करार होता. तो देखील चीन मागच्या भारत आणि चीनमध्ये झालेल्या गलवानमधल्या वादापासून पाळायचं चीननं बंद केलंय. त्यामुळं येणाऱ्या काळात चीनबरोबर कोणत्या तरी प्रकारचा एक जलकरार करणं ही भारताची गरज होणार आहे. याशिवाय जी ट्वेंटी, क्वाड सारख्या स्टेजेसवरती चीनवरती दबाव आणणं भारतासाठी गरज आहे. ब्रिक्स परिषदेमध्ये देखील भारत आणि चीन हे दोन्ही देश सहभागी आहेत. त्या ठिकाणी देखील भारत दबाव आणून चीनबरोबर एखादा जलकरार करून घेऊ शकतो, ज्या माध्यमातून चीनवर येणाऱ्या काळात काहीतरी बंधनं आणता येतील. पाण्याच्या परिस्थितीमध्ये भारताला फार मोठा फरक पडेल असं वाटत नाही, कारण या धरणाच्या पुढं म्हणजे संभाव्य होणाऱ्या धरणाच्या पुढं ब्रह्मपुत्रा नदीच्या खोऱ्यात भरपूर पाऊस पडत असल्यामुळं अगदीच आसाममध्ये दुष्काळ पडेल अशी परिस्थिती कदाचित होणार नाही, पण इथे असणारं पाणी हे नेहमीपेक्षा कमी होईल आणि चीनकडं जो कंट्रोल राहील त्यामुळे चीन या पाण्याच्या जीवावर भारताला ब्लॅकमेल करू शकतो. जसं गलवानमध्ये झालं, जसं डोकलाममध्ये झालं, तसंच आणखी कधी जर झालं तर त्यावेळी चीन त्याचा वापर करू शकतो आणि भारताला त्यांच्या म्हणण्याप्रमाणे करार करायला भाग पडू शकतो. हा धोका टाळण्यासाठी चीनला थांबवणं ही भारताची गरज आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल आणि चीनबद्दल तुमचं काय मत आहे हे तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. भारत सरकारनं काय करावं हे देखील आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.